तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये शेतीला जोड व्यवसाय करणाऱ्या तसेच शेतीशी निगडीत शेती व्यवसायावर कमीत कमी खर्चामध्ये नियोजन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या व तरुणांच्या मुलाखती मी तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण बंदिस्त शेळीपालन या विषयावर या तरुणांचं मनोगत ऐकणार आहोत, कारण या तरुणांनी खूप जी मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचं जे फळ मिळालं त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर मला तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा भाऊ.
आमचं नाव अजित रामदास वाघमारे, पत्ता कानेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
बर, तर आम्हाला सांगा, हे कधीपासून शेळीपालन व्यवसाय सुरू केला?
2023 पासून.
2023 पासून का?
फेब्रुवारी महिना.
बरं बरं. तर सुरुवातीला किती शेळ्या होत्या?
7 शेळ्या.
7 शेळ्या घेतल्या होत्या. बरं, तर मग ते 7 शेळ्या बाजारातून घेतल्या होत्या का घर?
बोलटा बाजारून घेतले त्या.
बोल्डा बाजार. बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, हा तरुण, तर आपलं शिक्षण काय चालू आहे?
12वी.
बरं, तर मग 12वी कुठं चालू आहे?
बाळापूरला, राजर्षी शाहू कॉलेज.
बरं बरं. तर मग कॉलेज करून याचं शेळी पालनाचं नियोजन कसं करता?
सकाळी उठतो बिगीन, झाडून ते काढून पुन्हा मग आमचा भाऊ जरासं मदत करू लागते.
हा, बरं बरं. भाऊ आणि वडील पण आहे.
हा, वडील.
बरं, तर मग 7 शेळ्यापासून सुरुवात केली तर याच ठिकाणी केली का की कुठं दुसरीकडे केली?
याच ठिकाणी केले.
याच ठिकाणी केली ना. बरं, तर मग आपण शेळी पालनाकडे कसं काय वळाले?
शेतीमध्ये काय होईना म्हणून, माल होईना.
बरं बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, हा तरुण यांचं सकाळचं नियोजन करतात आणि यांचे वडील पण करतात. तर मला सांगा, तुम्ही शेळी पालन करायच्या अगोदर काय करत गेले म्हणजे?
नाही, अगोदर दूध व्यवसाय होता, म्हशी होत्या 9-10.
बर.
हे डेअरीला पुरत नसल्यामुळं मग अखेरला ऐकलं याच्याकडे सगळं. पुराचा भाग असल्यामुळे शेती काय परवडत नाही आमची ते.
हो ना हो ना. तर मग 7 शेळ्यापासून तुम्ही सुरुवात केली, विचार कसा काय आलता की का पहिल्यापासून एखादी शेळी?
नाही, असंच युट्यूबच्या माध्यमातून बघून बघूनच हे केलेलं आहे मी.
बर, युट्यूबवर बघून बघून. बर, तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, शेतकऱ्यामध्ये जर जिज्ञासा जर असली तर नवीन नवीन जर संकल्प केले तर नक्की शेती व्यवसाय परवडू शकतो आणि शेतीला जोड व्यवसाय करणं ही काळाची गरज आहे. आणि त्यामुळंच मी तुम्हाला अशा गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो ज्यामधून शेतकरी आर्थिक उन्नत व्हावा आणि तरुण सुधारावा. तर मला सांगा, 7 शेळ्यापासून मग आज किती शेळ्या आहेत तुमच्याकडे?
73.
73 आता. बर, तर मग 7 शेळ्यापासून वाढ कशी झाली?
वाढ शेळी इल्यापासून आम्ही इलेल्या घेतल्या त्या 2-3, त्यात पिल्ले होते काही, पुन्हा काही गाभण होत्या.
बर. हा, आणि बकरे बकरे एकूण पाठी पाठी ठेवल्या का?
हो.
बर, म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही काही विकत आणलंच नाही, सर्व घरच्याच.
नाही, विकत आणले नाही,
बर, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, 7 शेळ्यापासून आज 73 शेळ्यापर्यंत या तरुणांनी आणि यांच्या घरच्यांनी भरारी मारलेली आहे. तर आपण नियोजन विचारणार. बरं, हे तुमचं शेळीपालन बंदिस्त असते का की बाहेर चराय नेतात?
चरायला नेतो,
हा, किती वेळ नेता?
ते दुपारून नेतो.
बरं बरं. तर सकाळ म्हणजे 12 वाजेपर्यंत इथंच राहतात का?
हो.
हा, सोयाबीनच्या कुकरवर याच्यावर राहते वाढे तऱ्यावर.
बरं. आणि तुम्ही आम्हाला सांगले की आता पावसाळा म्हणजे इकडं थोडी पलीकडे नदी आहे, तर पावसाळ्यात पूर्ण बंदिस्त शेळी पालन होतं.
पण ते पाण्यामुळे जाताच येत नाही ना कुठं, आणि रानाही नाही चरायला.
बंदिस्त.
हो ना. तर मग त्यावेळेस काही अडचणी आल्या का पावसाळ्यात बुवा एवढ्या?
नाही, काहीच नाही अडचण, म्हणजे अजिबात एकही नाही आणखी, म्हणजे मरतूक नाही, पिल्लू नाही, काहीच नाही.
अडचण काय
असं का?
हा,
पावसाळ्यात काही जाणवलं?
काहीच नाही, काहीच नाही.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, यांचं नियोजन पण बघू शकता. आता हे पिल्ले किती आहेत आपल्याकडे?
22 आहे.
22 पिल्ले आहेत का?
हो.
बरं. तर मग आता आपल्याकडे विक्रीसाठी किती काही आहे का बोकड हात?
हो, 18 बकरी विक्री आहेत आता.
8 18.
18 बोकड.
हम्म.
बरं बरं. तर
ते आहे त्याच्या ह्याच्यात.
हे बघू शकता, हे बोकड 2 आहेत आणि तिकडं पण बोकड आहेत ना?
हो.
बरं. तर बघू शकता शेतकरी. आणि यांचं चारा नियोजन कसं असते सकाळपासून?
सकाळी काय झाडून फिरून काल्यावर कुटार ठेवतो.
बरं.
गहू, हरभरा.
गहू, हरभरा, खुराक अगोदर ठेवून मग पुन्हा कुटार.
सकाळी गहू हरभरा.
हो.
तर किती अंदाजे एवढ्या सगळ्या शेळ्याला का काही
येते मुठमुठ.
काय काय मोठं मोठं चरायची सगळ्याला.
मुठमुठ? बरं बरं. सगळ्या शेळ्याला.
हो.
आणि दुसरं काय ठेवता म्हणजे?
नंतर मग कुटार दुपारपर्यंत हेच राहते, कुटार दोन हरभरा आणि सोयाबीन.
गहू, हरभरा, पुन्हा कुटार.
बरं.
पाणी पाजायचं.
हा,
नंतर दुपारून जायच्या हिंडून आणायच्या फिरून.
असं का? बरं बरं. आणि हिरव्या चाऱ्यामध्ये समजा आपण चारूच
हिरव्या चाऱ्यामध्ये फक्त नेपीर आहे आमच्याकडे, दुसरं काहीच नाही.
शेतून आणता?
हा, तिथून.
बरं. आता शेत किती दूर आहे तुमचं इथून?
शेती जवळच आहे आमची इथं. ते नाली आहे का तुमची, त्या नदीच्या बाजूला भिडूनच आहे.
हा हा. तर शेतकरी मित्रांनो, यांचं शेत इथून समजा अर्धा किलोमीटर आहे, तिथून हे चारा आणतात. तर मग त्याची कुट्टी करता का
नाही, कुठे नाही तस.
नाही नाही, तसंच आपलं कातरून जरा जरा.
कातरता?
कातरी.
बरं. सध्या कुट्टी नाही आपल्याकडे. बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे यांचं नियोजन आहे. आणि खास संध्या सरकी ढेप, तर ढेप किती ठेवता?
संध्याकाळची डेप राहते याची आपल्या सरकी डेप.
जेप काय एवढे.
ती आपली अंदाजाने इतकं इतकं ठेवायची.
बरं बरं. अंदाज. आणि मला एक सांगा, म्हणजे असं काय होते का गाभण शेळीला गहू जास्त दिले
नाही नाही, काहीच झालं नाही आणि आतापर्यंत समजा एकही म्हणजे अनुभव झाला नाही मरायचा.
नाही.
असं का?
हो.
बरं बरं. आणि सगळं नियोजन तुम्हाला तुमचं समजा चांगल्या प्रकारे आहे. बरं. आणि हे अशा शेळ्या हे बांधून राहतात ना?
हो.
तो बांधून राहतो त्यांना, म्हणजे 8 दिवसाला आम्ही चुना मारतो खाली.
खाली चुना मारता का?
हा, 8 दिवसाला 8 दिवसाला झाडझूड करून चुन्याचा.
चुना. तर चुन्यानं काय होते बरं?
ते निर्जंतुकी करत समजा रोगराई येऊ नये म्हणून.
बरं बरं. आणि या पिल्ल्याचं नियोजन कसं करता?
गेला तसं या 5 लाख इकडे कोणतो आम्ही आधा.
असं का? बरं बरं.
सकाळी इकडे बांधली की लिंबाचे पाटे, कुटार.
हा हा.
चिंचेचा पाला
असं का? लिंबाचा पाला खातात काही?
हो, खात होता.
आवडीनं खातो पाहा, म्हणजे काहीच ठेवलं नाही ना.
बरं. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे लिंबाचा पाला वगैरे कसे. आता किती महिन्याचे आहेत भाऊ?
ते 2 महिन्याचे.
हे आता 2 महिने झाले असतील आता.
2 महिने का? बरं बरं.
ते आता एक मेंढरू आणला आम्ही पिलू.
चांगले. हे पांढरं आहे का?
हा,
बरं. मग हे मेंढरू विकत आणलं काय?
विकत आणले.
विकत आणलं, विकत आणलं 1,500ला.
बरं. मग आता त्याला दूध वगैरे?
शेळीचं.
दूध आता शेळीचं पाचतो आम्ही त्याला.
बरं.
मेंढरवाल्यापासून घेतलं का?
हो, घेतलं.
हो.
बरं, ते बघू शकता शेतकरी मित्रांनो कशा प्रकारे पिल्ले आहेत आणि हे बघू शकता बाहेर यांचं दुग्ध व्यवसाय आहे, त्याबद्दल पण आपण जाणून घेणार आहोत. कुक्कुटपालन पण आहे. आता हे शेडचं किती बाय किती आहे म्हणू लागले?
36 बाय 36 आहे.
36 बाय 36. बर.
तरी जागा खूप मोठी आहे पण जास्त हे नाही भरलेलं ते.
थोडं हाईट कमी असल्यामुळे आपल्याला जरा जास्त गजगज दिसत. हा हा.
जनावराचा गोठा होता अगोदर.
आणि तुम्ही याच्यात जास्त गुंतवणूक नाही केली.
गुंतवणूक काहीच केली नाही.
हा ना. तर तरुणांनो हे बघू शकता कसं काय यांचं नियोजन आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये सुरुवात करावा हा आपला उद्देश आहे. आणि त्यातूनच एक भरारी मिळाल्यानंतर आता तुमचं हे शेळी पालनात काही मोठं करण्याचा उद्देश आहे का?
हा, सगळे.
पुढे वाढवा करायचं आहे आणखी.
बरं बरं. काय काय करायचं बरं भाऊ?
100.
100 शेळी करायची.
100 शेळ्या.
हा.
बरं. आणि पुन्हा शेडबीड बनवायचं का?
शेड बनवायचं.
बरं. आणि आता एकंदरीत तू तरुण हास, तुला बऱ्याच गोष्टी माहीत झाल्या, तर मला एक सांग, म्हणजे आता शेळीपालन व्यवसायामध्ये आता तू पाहत असेल समजा, हे करत असेल तर शेळीपालनाचं काम करण्याला तुला काय वाटत नाही ना?
नाही, काय वाटत नाही.
बरं. म्हणजे सकाळी किती घंट्याचं नियोजन करतोस तू कामात?
सकाळी आम्ही 4ला उठतो. 4 वाजता.
4ला.
पुन्हा मग 7 वाजता कॉलेजला जायला लागते.
बर बरं. मग 4ला आता तू उठतो का तुला उठवावं लागते?
नाही, उठवतो आम्ही, उठतो दोघं भाऊ.
उठता ना स्वतः?
हा.
बरं बरं. म्हणजे हा, तर शेतकरी मित्रांनो, कारण आपलं म्हणणं असते की फुल टू फाईट आहे की नाही, जे तरुणांचे प्रश्न आहेत ते.
उठवायचं काम नाही.
आणि मग सकाळी आता तुमचं नियोजन ठरलेलं आहे, सकाळी 4ला उठायचं, सकाळचं नियोजन तू पाहायचं, संध्याकाळी समजा दुपारून वडील वगैरे पाहते, तर मग
हम्म.
आपलं लक्षात नाही याच्यात जास्त, म्हणजे त्याच्यावर आहे सगळं.
यांच्या याच्यावर आहे का?
फक्त मेडिकल बिडिकल काय कोणती शेळी पाहिजे, बिमार बिमार आहे का कोणती, तोंडाकडे आणि पाठीमागं पाहिलं तेव्हाच कळते ती.
बरं. हा हा. बरं बरं. बाकीचं नियोजन तुमचं.
बाकी काही नाही मग आपल्याला.
हा. सकाळी आता भाऊ कितीला आहे का?
भाऊ BA ला आहे.
हा, BL आहे का?
BA ला.
बी Second इयरला आहे आता यावर्षी.
हा, BA second year.
बरं बरं. तर चांगलं आहे की दोघं भाऊ मिळून करायला म्हणल्यावर.
हो.
तर मग आतापर्यंत समजा 2023 पासून करायचं, वार्षिक उलाढाल मध्ये काय किती?
काय आणखी काहीच नाही, आम्ही विक्री केलीच नाही याच्यातली.
बरं.
आता जे समजा काय ती बकरी विकायची, 18 बकरा आहे आता, याच्यातूनच काय जे उत्पन्न होईल ते.
हा. बरं. तर मग आता 18 बकऱ्याच्या अंदाजित काय रक्कम येईल असं तुमचं म्हणणं आहे?
आता आम्ही 1.80 सांगितले, 1.40 ला मागितले, आम्ही 1.70 म्हणून लागलो.
हा. बरं
मग ते काय जास्त बोललं नाही आणि आम्ही काय मग कमी केलं नाही.
बरं बरं. हो ना.
1.60 पर्यंत द्यायचा विचार आहे आमचा.
बरं. तर नियोजित रक्कम आता तुमच्या हिशोबाने आता तुम्हाला याच्यातून
मग 2 वर्षामध्ये आता काय जे समजा आम्हाला मिळेल.
मिळायला लागलं. पहिले तुम्ही आता एक प्रकारची गुंतवणूकच होय ना, तुम्ही 7 शेळ्यापासून केलं म्हणजे ते एक बेनिफिटच होय.
हो.
73 शेळ्या म्हणल्यावर एकंदरीत तुमचं आतापर्यंत 4-5 लाखाचं भांडवल झालं समजा, 5 लाखाचं. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि तुमचा परिचय भाऊ?
आणि ते रामदास वाघमारे नाव.
असं का?